नमस्कार. अर्णवने तर ऑफिसमधून ईश्वरीला काढून टाकलेलं असतं, त्यामुळे आता ज्या काही डिझाईन्स आधी बनवलेल्या असतात त्या ईश्वरीने बनवलेल्या असतात. आता अजून डिझाईन्स बनवायच्या असतात तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोरला सांगा बनवायला, लगेचच्या लगेच तिला क्विक कामाला लावा. आकाश म्हणतो, अर्णव तू विसरतोयस का? तेव्हा अर्णव म्हणतो, काय? तेव्हा आकाश म्हणतो, अरे तू तिला कामावरून काढून टाकलं आहेस, ती कुठे आहे आता ऑफली ऑफिसमध्ये? म्हणजे तू त्या मिस इंदोरला ईश्वरीला मिस करतोयस. तेव्हा अर्णव काहीच बोलत नाही. लावण्या तिथेच असते. लावण्याला खूपच राग येत असतो. मग अर्णव म्हणतो, लावण्या आता त्या डिझाईन तू काढ, एक तासाच्या आत मला क्विक त्या माझ्याकडे आणून दे. आता लावण्याला जरा भीती वाटते की लगेच कशा होणार आणि तिला काही एवढ्या डिझाईन्स जमत नसतात. ती म्हणते ठीक आहे ए आर, आणि ती बाहेर जाते आणि ती काहीतरी प्रयत्न करत असते, पण तिला ईश्वरीसारख्या जमत नाही. अर्णव येतो एक तासाने आणि म्हणतो, लावण्या झाल्या का? लावण्या म्हणते हो झाल्या. आणि लावण्या त्या डिझाईन्स अर्णवला दाखवते. तेव्हा अर्णव म्हणतो, शी, ह्या कसल्या डिझाईन्स? अगं त्या मिस इंदोर किती छान डिझाईन्स करते, तिच्यामुळे आपल्याला किती कॉन्ट्रॅक्ट मिळत होते आणि तू काय ह्या भंगार डिझाईन्स काढल्या आहेस? असल्या डिझाईन्समुळे आपल्याला कॉन्ट्रॅक्ट काय, आपल्याला दारात पण कोण उभं करणार नाही. आता सगळ्यांसमोर अर्णवने लावण्याचा चांगलाच अपमान केलेला असतो. तेव्हा लावण्या अर्णववर ओरडते जोरात, ए आर. तेव्हा आता अर्णवला राग येतो. अर्णव हा लावण्याचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, माझ्यावर कुणी आवाज चढवलेला आणि मला कोणी इन्स्ट्रक्शन दिलेलं आवडत नाही, कळलं? तुला जे काम सांगितलं आहे ते जमत नसेल ना तर तू घरी जाऊ शकतेस. ती मिस इंदोर तरी बरी होती, बडबड करायची पण काम तरी करायची, किती भारी डिझाईन्स काढायची ती. आकाश सगळं हे बघत असतो आणि आकाश म्हणतो, मनात म्हणतो, दादा कशाला काढलंस तू त्या ईश्वरीला? खरंच ती मुलगी खूप चांगली होती, किती चांगलं काम करायची, तिच्यामुळे आपल्या ऑफिसला कंपनीला फायदाच होत होता. पण हे आमच्या दादाला कोण समजावणार? आकाश हा काहीच बोलत नाही आणि आकाश हा तिथून निघून जातो. तर इकडे घरी अंजली आजीला म्हणते, आजी बघ ना, अर्णवने ईश्वरीला कामावरून काढून टाकलं. तेव्हा आजी म्हणते, काय? एक काम कर, आज ना आपल्या घरी ईश्वरीला बोलव, होळी आहे ना, त्यानिमित्ताने आपण या दोघांना एकत्र आणूया. मामासुद्धा त्यांच्या मदतीला असतात. मामा म्हणतात ठीक आहे, आणि ईश्वरीला ते घरात बोलवतात. अर्णव ऑफिसमधून घरी आल्यावर ईश्वरीला आपल्या घरात बघून त्याला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, तू इथे? तेव्हा आजी म्हणते, हो मी तिला बोलवलं आहे इथे. तू तिला कामावरून काढून टाकलं आहेस ना, मग तिला मला तिला भेटायचं होतं म्हणून इथे बोलवलं आज होळीच्या निमित्ताने. आपण एक कॉम्पिटिशन खेळूया का? तेव्हा अर्णव म्हणतो, कोणती? तर पुरणपोळी बनवायची.
तेव्हा आजी म्हणते बघूया आज इन माझं इंदोर जिंकतं. लगेच अंजली म्हणते की माझा भाऊ जिंकतो. तेव्हा अर्णव म्हणतो सो इझी, मीच जिंकणार. आणि अर्णव आणि ईश्वरी पुरणपोळ्या बनवायला घेतात. अर्णवला काहीच जमत नसतं. ईश्वरी छानपैकी मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या गोल आकाराच्या बनवते. आता ईश्वरी जिंकलेली असते. आजी म्हणते आता ईश्वरी जिंकली आहे, माझं इंदोर जिंकलं आहे, तुला आता ईश्वरीला परत ऑफिसमध्ये घ्यावंच लागेल. आता अर्णव काहीच बोलत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.